आज आपण बनवणार आहोत zunka bhakri एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीने. गॅसवर मी एक कढाई ठेवली आहे. माझ्याकडे ही पितळेची कढाई होती म्हणून मी पितळेची ठेवली आहे. तुमच्याकडे जी असेल ती ठेवू शकता. त्यावर तेल घालते आहे. झुणक्याला थोडंसं तेल जास्त लागतं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा. हा zunka मी तीन लोकांसाठी बनवते आहे. मोहरी आणि जिरा थोडासा तडतडला आहे. हे बघा, कढाई एकदम गरम झाली आहे. त्यामध्ये आपण आता हा कांदा टाकून घेऊ. कांदा थोडासा जास्त घालायचा या झुणक्यामध्ये, छान लागतो. कांद्याची टेस्ट एकदम छान येते. मी हे मोठ्या साईजचे दोन कांदे घेतलेत. थोडासा कढीपत्ता, चार पाच हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या कळ्या आणि थोडेसे जिरे. हे मिक्सरमध्ये एका खलबत्त्यात कुटून घेते आहे. मिक्सरमध्ये नका फिरवू, कुटूनच घ्या. मिक्सरमधली टेस्ट एवढी येत नाही त्याला, कुटल्यावर छान टेस्ट येते. हे बघा, मी थोडंसं कुटून घेतलं आहे, जास्त बारीक नाही. त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातला आहे कांद्यामध्ये. हे बघा, हिरवी मिरची मी अशी कुटून घेतली आहे, ती पण ह्या कांद्यामध्ये घालून घेऊया. दोन मिनटं मिक्स करून घेऊ. हे बघा, आपला मसाला एकदम तयार आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिर्च पावडर. ही आमची घरची मिरचीची पावडर आहे, त्यामुळे जास्त कलर नसतो हिला. थोडंसं मिक्स करून यामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे. मीठ या मसाल्यामध्येच घालायचं, नंतर वरून त्याच्यात मिक्स होत नाही. मी हे एक वाटी बेसन घेतलं आहे, ते असं थोडंसं साईड साईडने टाकून घ्यायचं, एकेच जागेवर टाकायचं नाही, मग ते कांद्यामध्ये चांगलं मिक्स होत नाही. हे बघा, हे बेसन मी चांगलं मिक्स करून घेते. एक वाटी बेसनसाठी अर्धी वाटी पाणी लागतं. हे बघा, कांद्यामध्ये चांगलं मिक्स झालं आहे हे बेसन.
दोन मिनटं भाजून घेऊया त्या बेसनला, कच्चापणा टेस्ट जाईल. हे बघा, दोन मिनटं भाजून झालं आहे, थोडासा कलर चेंज झाला आहे बेसनचा. त्यामध्ये ही एक वाटी पाणी घेतलं आहे मी. एक मोठी वाटी बेसन होतं म्हणून मी छोटी वाटी पाणी घेतलं आहे. तेवढं अर्धी वाटी पाणी बस होतं. पाणी थोडंसं गरम करून घेतलं आहे मी. अर्धं पाणी घातलं आहे, ते पाणी थोडंसं सुकल्यावर अजून राहिलेलं अर्धं पाणी घालून घेऊया. हे बघा, अगोदरचं पाणी सगळं सुकलं आहे, त्यात मी राहिलेलं पाणी पण घालून घेते. चांगलं मिक्स करून पाच मिनटासाठी झाकून ठेवूया. त्याला चांगली एक वाफ काढूया. हे बघा, चांगलं मिक्स केलं आहे मी ते पाणी. हा सुका zunka एकदा ट्राय करा, खायला एकदम टेस्टी बनतो आणि दहा मिनटात बनणारी रेसिपी आहे. झाकून ठेवून दहा मिनटं वाफ काढूया कमी गॅसवर. हे बघा, आपला zunka एकदम सुका सुका मोकळा मोकळा झाला आहे. हा zunka तुम्ही प्रवासासाठी पण नेऊ शकता, दोन दिवस खराब होत नाही. याला साईडला ठेवून आपण एक भाकरी बनवून घेऊया ज्वारीच्या पिठाची. हे बघा, मी एक भाकरी बनवून घेतली आहे, ती गॅसवर चांगली भाजून घेऊया. आजच्या ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ आणि झुणक्याचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. ही बघा, भाकरी मी चांगली भाजून घेतली आहे. यावरच तो आपण बनवलेला zunka काढून घेऊ. हे देख, हा बघा आपला zunka एकदम तयार आहे. zunka आणि भाकरी. तिच्यासाठी एक कांदा, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कैरी घेतली आहे. कैरीवर थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलं आहे. Thank you.